नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा ही मालिका रंजक वळणावर आलेली आहे. मालिकेने नुकताच 1100 भागांचा टप्पाही पूर्ण केला आहे. मात्र आता लवकरच मालिकेत 7 वर्षाचा लीप येणार आहे. या 7 वर्षामध्ये मालिका खूपच पुढे सरकलेली दिसणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात बऱ्याच घटना घडलेल्या दिसणार आहेत. एकीकडे रमा आणि अक्षय एकमेकांपासून वेगळे झाले आहेत, मात्र दुसरीकडे त्यांची मुलगी आरोही ही आता मोठी झाली आहे. तर तिकडे इरावती आपल्या सूडबुद्धीने संपूर्ण मुकादम कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहे. इरावतीमुळेच रमा बाळाला आणि अक्षयला सोडून निघून जाते. त्यानंतर त्यांच्यात काही गैरसमजही निर्माण होतात आणि त्यामुळे तब्बल 7 वर्ष त्या दोघांचा एकमेकांसोबत कोणताही संपर्क राहत नाही. आता 7 वर्षानंतर रमा आणि अक्षयची मुलगी आरोही ही त्या दोघांना एकत्र आणणार का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. मात्र मालिकेत आलेला हा 7 वर्षाचा लीप प्रेक्षकांना काही आवडलेला नाहीये. प्रेक्षकांच्या मते मालिका सुरू झाली तेव्हापासून रमा आणि अक्षय हे कधीच एकत्र आलेले दाखवले नाहीयेत. आतापर्यंत 2 ते 3 वेळा रमा आणि अक्षय हे वेगळे झाले आहेत. तुमच्याकडे काहीच कथा नसेल तर मालिका संपवा. त्या रमाला आणखीन किती त्रास देणार आहात तुम्ही? खऱ्या आयुष्यामध्ये असं कोणीही वागत नाही आणि इतका त्रास सहनही करत नाही. मुरंबा आता पूर्णपणे शिळा झाला आहे, त्याला वास येऊ लागला आहे. आता हा मुरंबा फेकून द्यावा लागेल. सुख म्हणजे नक्की काय असतंची कॉपी असं म्हणत मालिकेच्या प्रेक्षकांनी लेखकाला सुनावलं आहे. एकंदरीतच मालिकेची कथा खूपच लांबवली जात आहे. बिचाऱ्या रमावरती सारखे अन्याय दाखवले जात आहेत, अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया प्रेक्षकांनी केलेल्या आहेत. तर तुमची मुरंबा मालिकेत आलेल्या या 7 वर्षाच्या लीपबद्दल काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.